सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौथा. यामध्ये आपण आज समास नववा आत्मनिवेदन भक्ती हे समर्थांकडून समजून घेणार आहोत. भक्तीचे नऊ प्रकार आपण त्याचा अभ्यास करतो आहे. आत्तापर्यंत आपण आठ प्रकारच्या भक्तींचा अभ्यास केला आहे. कीर्तन, श्रवण, त्यानंतर नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य आणि सख्य भक्ती. श्री समर्थ माऊली सांगतात की मागील समासात आपण आठवी भक्ती सख्य भक्तीचे वर्णन झाले. आता अंतिम नववी भक्ती कशी असते ते लक्षपूर्वक ऐकावे. थोडंसं आपण तत्वज्ञान शिकणार आहोत या समासात. तात्विक गोष्टी आपल्याला समर्थ सांगणार आहेत, त्यामुळे ते आत्ता म्हटले तसे लक्षपूर्वक आपण ऐकलं तर आपल्याला ही अंतिम भक्ती जी आहे, शेवटची पायरी, भक्तीची शेवटची पायरी, ती आपल्या लक्षात येईल. नवव्या भक्तीला निवेदन भक्ती म्हणतात. यामध्ये आत्मनिवेदन करायचे असते. ते तुम्हाला कसे करायचे ते सोपे आणि स्पष्ट करून सांगतो. समर्थ सांगतात, त्यांचं वाक्य आहे. आत्मनिवेदन म्हणजे थोडक्यात आपण स्वतःला सर्वस्वी भगवंताला समर्पण करणे, त्याच्या हाती आपल्याला आपण सोपवणे, आपलं जीवन भगवंताच्या हाती सोपवणे किंवा त्याच्या ताब्यात देणे, याला म्हणायचं आत्मसमर्पण. देवाला एखादी गोष्ट आपण वाहतो म्हणजे काय करतो? एखादी गोष्ट देवाला वाहणे म्हणजे देवाला देऊन टाकणे. या देण्यामध्ये तीन गोष्टी असतात. पहिली गोष्ट, देवाला ती गोष्ट देताना आपण आदरपूर्वक आणि अत्यंत प्रेमाने देतो.
दुसरी गोष्ट, एकदा ती वस्तू दिल्यानंतर त्या गोष्टीवरील ममत्व, माझेपणाचा हक्क, आसक्ती आणि प्रीती आपण सर्वस्वी सोडून देतो. आणि तिसरं म्हणजे त्या गोष्टीला आपण विसरून जातो. जी गोष्ट आपण देवाला अर्पण केलेली आहे, दिलेली आहे, ती गोष्ट आपण देवाला विसरून जातो. पुढे तिचे काय झाले याचा विचारही मनात येत नाही. मी भक्त आहे असे एकीकडे म्हणायचे आणि त्याचबरोबर दुसरीकडे वेगळे राहून देवाची भक्ती करायची, हे सारे काही विलक्षणच वाटते. भगवंताहून जो वेगळा उरतच नाही तो भक्त. भक्ताची व्याख्या काय? भगवंताहून जो वेगळा उरतच नाही तो भक्त, जो विभक्त नाही तो भक्त. आणि म्हणून जो वेगळा राहतो, भगवंतापासून जो वेगळा राहतो तो भक्तच नसतो. म्हणून भक्त आहे व तो वेगळेपणाने देवाचे भजन पूजन करतो, या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी आहेत. एकीकडे एखादे लक्षण आहे असे म्हणायचे आणि लगेच दुसरीकडे ते लक्षण नाही असे वागायचे, किंवा एकीकडे एखाद्याला ज्ञान आहे असे म्हणायचे आणि दुसरीकडे लगेच ते ज्ञान नाही असे सांगायचे. अशा परस्पर विरोधी जोड्या एकाच वेळी एकाच माणसाच्या ठिकाणी असूच शकत नाही. त्याचप्रमाणे एकच मनुष्य एकाच वेळी भक्त आणि विभक्त दोन्हीही असूच शकत नाही. विभक्त शब्द थोडा अवघड वाटेल, पण त्याचा अर्थ आहे वेगळा. विभक्त म्हणजे वेगळा. म्हणून जो भगवंतापासून विभक्त नाही, वेगळा नाही, त्याला भक्त म्हणायचे. म्हणून जो भक्त आहे तो विभक्त नव्हे आणि जो विभक्त आहे तो भक्त नव्हे. आपल्या लक्षात येईल, जो भक्त आहे तो विभक्त नव्हे आणि जो विभक्त आहे तो भक्त नव्हे. परंतु आत्मानात्म विचार केल्याखेरीज या गोष्टी समाधानकारक रीतीने समजत नाही. जोपर्यंत आपण आत्मा आणि अनात्म याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला समाधानकारक पद्धतीने या गोष्टी कळत नाही आणि यालाच तत्वविवेचन म्हणतात. आपल्याला तत्व, तत्वज्ञान वगैरे शब्द अवघड वाटतात, कठीण वाटतात. आपण सहजासहजी तत्वज्ञानाचा अभ्यास करत नाही कारण आपल्याला ते कठीण वाटतं. पण सर्व साधू संतांनी हे तत्वज्ञान आपल्याला अत्यंत सोप्या भाषेत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे.
यासाठी देव कोण, मी कोण, हे जे प्रश्न आहेत हे आपण विचार करून सोडवावे. याचा विचार केलाच पाहिजे. देव कोण आहे आणि मी कोण आहे याकरिता आत्मानात्म विचार करावा. खरा देव कोणता आहे तो ज्ञानाने जाणावा. खरा देव कोणता आहे तो ज्ञानाने जाणावा. आपल्या स्वतःचा आपण आपल्या अंतर्यामी, आपल्या अंतरंगात शोध घ्यावा. भगवंत आणि भक्ती करणारा भक्त यांचा संबंध काय आहे हे नीटपणे आकलन होण्यासाठी मी चे म्हणजे आपला जो मी आहे प्रत्येकाचा, या मीचे तसेच भगवंताचे खरे स्वरूप कळले पाहिजे. म्हणून आपणच आपल्या अंतरंगात उतरून अंतर्मुख होऊन खऱ्या मीचे ज्ञान करून घ्यावे असा स्वामीजींचा आग्रह आहे. कारण मीचे ज्ञान झाले म्हणजे मी कोण आहे याचे ज्ञान झाले की भगवंताचे ज्ञान आपोआप होते. मी कोण आहे हा प्रश्न दिसतो साधा, पण त्याचे उत्तर शोधायला लागल्यावर एका एका तत्वाचा निरास करीत गेले की शेवटी प्रकृतीचाही निरास होतो, प्रकृतीचे पण निरसन होते आणि मग मी म्हणून काही शिल्लक उरतच नाही. ज्याला आपण मी म्हणतो त्याचे खरे तर अस्तित्वच नाही आहे. हे आपल्याला कधी कळते? ज्या वेळेला आपण विवेकाने विचार करतो, सारासार विचार करतो, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की ज्याला मी म्हणतो त्याचे खरं तर अस्तित्वच नाही आहे. आता असे का होते याचे कारण समर्थ सांगतात. एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा जेव्हा निरास होत जातो तेव्हा आपण वेगळे असे उरत नाही. अशा रीतीने तत्व निरसनाने आत्मनिवेदन घडून येते. थोडा आपण सोप्या शब्दात ऐकूया. देह अधिक मन अधिक आत्मा. मनुष्य म्हणजे काय? देह अधिक मन अधिक आत्मा या तिन्ही गोष्टींचा संगम म्हणजे मनुष्य आहे. या ठिकाणी आत्मा हा खरा मी आहे, परंतु आज आपण देह आणि मन यांच्या युतीलाच मी असे मानतो.
देहबुद्धीच्या आश्रयाने वावरणारा जो मी आहे तो तत्वविचारापुढे टिकत नाही. खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन. खोटा मी म्हणजे काय? आपण ज्याला मी म्हणतो, देह आणि मन याला मी म्हणतो, हा खोटा मी आहे. आणि हा खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन होय. मग मी कोण आहे? स्वामीजी सांगतात, मी सच्चिदानंद स्वरूपच आहे. हे जेव्हा कळून येते तेव्हा सहजच आत्मनिवेदन होते. हे संपूर्ण विश्व पंचमहाभूतांपासून बनलेले आहे. त्याचे जर विवेकाने विवरण केले तर सर्वांचा निरास होतो. निरास होतो म्हणजे ती महाभूते शेवटपर्यंत खरेपणाने टिकत नाहीत. अशा रीतीने दृश्य विश्वाचे निरसन झाले की फक्त आत्मा तेवढा शिल्लक राहतो आणि मग मी म्हणजे आत्मा आहे ही गोष्ट कळून येते. जे आपण देह आणि मनाला समजत होतो मी, ज्यावेळेला याचा निरास होतो, दृश्य विश्वाचे निरसन होते, त्यावेळेला आपला आत्मा शिल्लक राहतो आणि मग तो आत्मा म्हणजेच मी आहे ही गोष्ट आपल्याला कळून येते. मुख्य मूलतत्वे दोनच आहेत, एक परमेश्वर आणि दुसरं म्हणजे विश्वाचा आकार धारण करणारी प्रकृती. प्रकृती म्हणजे हे चराचर विश्व. मग या दोघांमध्ये मी हा तिसरा चोर येतोच कसा? समर्थांनी प्रश्न विचारला आपल्याला. जर या मूलतत्व दोनच आहेत, परमेश्वर आणि प्रकृती, मग या दोघांमध्ये मी नावाचा तिसरा चोर येतोच कसा? परमात्मा आणि प्रकृती ही दोन मूलतत्वे स्वतः सिद्ध आहेत, म्हणजे त्यांना सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. परंतु मुळातच नसलेला आणि म्हणूनच खोटा असलेला देहाहंकार म्हणजे मी आपल्याला चिकटतो. तरीसुद्धा विचाराने शोध घेतल्यास त्याला काहीच आधार नाही. जर आपण शोध घेतला विचारपूर्वक तर आपला जो मी आहे, देहाहंकार आहे, त्याला काहीच आधार नाही असा आपला निश्चय होतो. ज्यावेळेला आपण विचाराने शोध घेतो त्यावेळेला व्यक्ती व विश्व यांच्यामधील तत्वांची रचना शोधून पाहिली, त्याचप्रमाणे तत्वांची मीमांसा केली तर असे आढळून येते की या विश्वामधील अनेक प्रकारचे अगणित आकार किंवा दृश्य वस्तू हा सगळा तत्वांचाच विचार आहे. याप्रमाणे विवेक करू लागल्यावर आपण तत्वाहून भिन्न केवळ साक्षी आहोत हे कळते आणि ही जाणीव झाली की तत्वे ओसरतात. नंतर पुढे जेव्हा आत्मानुभव आत्मप्रचिती येते तेव्हा एकमेव सच्चिदानंद स्वरूपाशिवाय दुसरे काही नाही. आदी अंती म्हणजे सुरुवातीला आणि शेवटी फक्त एक आत्माच आहे हे आपल्याला कळून येते. ज्या वेळेला तत्वे ओसरून जातात त्यावेळेला आत्मस्वरूपाचा अनेक अंगांनी विचार केला तर आपल्या मीपणाला कोठे स्थान उरत नाही. आत्मा सगळीकडे व्यापून आहे. आपल्या आनंदाने तो संपूर्ण भरलेला आहे आणि तो आत्मा मीच आहे असे श्रुती सांगते. म्हणजे खरा मी सगळीकडे व्यापून आहे व स्वानंदाने परिपूर्ण भरलेला आहे. हे जर खरे तर मी आणखी कोणी निराळा राहूच शकत नाही. म्हणून समर्थ सांगतात, देहाचा अहंकार असत्य आहे. कोहम आणि सोहम असे आपण शब्द ऐकले असतील. कोहम या प्रश्नाचे उत्तर सोहम हंसहा. कोहम या प्रश्नाचे उत्तर सोहम हंसहा म्हणजे मी कोण. कोहमचा अर्थ आहे मी कोण. शब्द संस्कृत आहे, त्यामध्ये दोन शब्द आहेत, दोन अक्षर नाहीत ती. का म्हणजे कोण आणि अहम म्हणजे मी. मग त्याचा अर्थ आहे मी कोण या प्रश्नाचे उत्तर सोहम हंसहा. सहा म्हणजे तो, अहम म्हणजे मी, तो मी आणि मी तो, अहम सहा. थोडा आपण लक्ष समजे आपल्याला. कोहम म्हणजे मी कोण याचं उत्तर काय? सोहम. सहा अहम, तो मी म्हणजे मी तो. म्हणून माऊलींनी पण म्हटलेलं आहे रूपाच्या अभंगामध्ये, तो हा विठ्ठल बरवा आणि तो हा माधव बरवा. तो हा म्हणजे कोण? तो मीच आहे. या उत्तरात असलेला अर्थ आपण उकलून पाहिला पाहिजे. आत्म्याच्या विचारात शिरलेला मी आणखी कोणी निराळा नाही हे आपल्याला त्यावेळेला लक्षात येईल ज्यावेळेला आपण अर्थ उकलून पाहू त्यावेळेला. सोहम म्हणजे सहा अहम म्हणजे तो आत्मा मी आहे. आत्मा निर्गुण व निरंजन म्हणजे दृश्याच्या पलीकडे आहे. मी तो भगवंतच असल्याने त्याच्याशी अनन्य राहावे.
अनन्य म्हणजे मी आणि तो वेगळे नाही आहोत, अगदी एकरूप आहोत. मग मी त्याच्यापेक्षा अन्य निराळा आहे असे कसे म्हणता येईल? आत्मा अद्वैत आहे. अद्वैत म्हणजे द्वैत म्हणजे नाही, त्याला म्हणतात द्वैत नाही ते अद्वैत. अद्वैताची व्याख्या केली, द्वैत नाही ते अद्वैत, आणि आत्मा अद्वैत आहे. ज्यात दुसरेपणा नाही त्याला अद्वैत म्हणतात. आणखी सोपं केलं, ज्याच्यामध्ये दुसरेपणा नाही त्याला अद्वैत म्हणायचं. खरे पाहिले तर आत्म्याला द्वैत आणि अद्वैत या दोन्हींचाही स्पर्श नाही. आत्मा हा सर्व बाजूंनी परिपूर्ण आहे. तो मूर्तिमंत पूर्णत्व आहे. तेथे गुण आणि अगुण दोन्ही नाहीत. तो निखळ निर्गुण आहे. निखळ निर्गुण हा श्री समर्थांचा शब्दप्रयोग मोठा अर्थपूर्ण आहे. आणखीन एक वेदवाक्य आहे, तत्त्वम असी. संधी केली तर एका शब्दात होतं तत्त्वमसी. आता आपण तीन वेगळे शब्द काढले. तत्त्वम असी म्हणजे ते ब्रह्म तू आहेस. तत् म्हणजे ते, त्वम म्हणजे तू, असीचा अर्थ आहेस. ते ब्रह्म तू आहेस असे उपनिषदातील स्वानुभवाचे वाक्य आहे. या तीनही पदांचे उल्लंघन करून जो आत्मस्वरूपापर्यंत पोचला त्याला भेद आणि अभेद दोन्ही लटके वाटतात. त्याच्याकरता भेदही नाही आणि अभेदही नाही. ती आत्मवस्तू जो आपण स्वतः अंगे बनला त्याला मी देह आहे अशी मीपणाची निराळी भावना कशी बरे असणार? म्हणून मीपणा असत्य आहे. एका परब्रह्माशिवाय अन्य वस्तूच नाही. विद्या या उपाधीमुळेच त्याला शिवसंज्ञा प्राप्त होते, तर अविद्या उपाधीमुळे त्याला जीव म्हणतात. हे दोन शब्द आपल्याला माहीत आहेत, जीव आणि शिव. दोन्ही उपाधींचे दोन्ही उपाधींचे निरसन केल्यानंतर जीव आणि शिव दोघेही राहत नाहीत. म्हणजे विद्या आणि अविद्या या ज्या उपाधी आहेत त्या निरसन झाल्यानंतर जीव आणि शिव राहतच नाही. केवळ एक ब्रह्मच शिल्लक राहते आणि वास्तविक तेच सर्वांचे स्वरूप आहे. अशा रीतीने आपल्या स्वरूपाविषयीचे ज्ञान आपल्या स्वरूपाविषयीचे ज्ञान दृढ झाले, आपल्या मनात दृढ झाले म्हणजे आपण आपण अर्थात मी म्हणून कुणी राहत नाही. सारांश, मी देह आहे हा भ्रम आहे आणि ते असत्य आहे. एक परमात्माच सत्य आहे. त्याच्याशी अनन्य होणे, एकरूप होणे, वेगळेपणाने न उरणे याचे नाव भक्ती. आपण भक्तीच्या अनेक व्याख्या ऐकल्या असतील. आपण भक्ती देखील करतो, पण समर्थांनी किती सोपी व्याख्या केलेली आहे. परमात्माच सत्य आहे आणि म्हणून त्याच्याशी अनन्य होणे, एकरूप होणे, वेगळेपणाने न उरणे याचे नाव भक्ती. ज्याप्रमाणे मिठाचा पाण्याशी संसर्ग झाला की ते लगेच पाण्याशी एकरूप होतं, वेगळेपणाने शिल्लक राहतच नाही. मग असं का होतं? कारण त्याचा जन्म त्या पाण्यातूनच झालेला असतो. समुद्राच्या पाण्यातूनच त्याचा जन्म झालेला असतो. आपल्याला ऐकलं आपण की आपण सर्व ब्रह्म आहोत, पण आपण वेगळे झालो, शिवापासून वेगळे झालो म्हणून जीव आहे. ज्यावेळेला आपण त्याच्याशी एकरूप होऊ त्यावेळेला मग आपल्यामध्ये भेदच राहणार नाही, आपण ब्रह्मच होऊन जाणार. स्वामीजी आपल्याला तेच सांगतात, या आत्मनिवेदन भक्तीमध्ये खरे समाधान प्राप्त होते. भक्त आणि भगवंत दिसायला जरी निराळे दिसत असतील तरी ते वेगळे नसतात, दोघेही एकमेकांशी एकरूप झालेले असतात. समर्थ सांगतात, मी तुम्हाला हे जे सांगतो आहे त्याचा खरा अर्थ स्वानुभवी लोकांनाच कळेल, म्हणजे ज्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे त्यांनाच या गोष्टी कळतील. भक्ताने आपला मीपणा संपूर्णपणे भगवंताच्या चरणी समर्पित करणे आणि त्याच्याशी एकरूप समरस होऊन जाणे याला आत्मनिवेदन म्हणतात. ज्ञानी पुरुषांना आत्मनिवेदनानेच समाधान प्राप्त होते. स्वरूपाशी तादात्म्य पावणे यामध्ये समाधानाची गुरुकिल्ली आहे. आपलं जे मूळ रूप आहे त्याला स्वरूप म्हणतात. त्या स्वरूपाशी एकरूपता पावणे, तादात्म्य पावणे यामध्ये समाधानाची गुरुकिल्ली आहे. ज्याप्रमाणे पंचमहाभूतांमध्ये आकाश श्रेष्ठ, सगळ्या देवांमध्ये जगदीश्वर श्रेष्ठ, त्याचप्रमाणे नवविधा भक्तीमध्ये नववी भक्ती आत्मनिवेदन भक्ती ही सर्वात श्रेष्ठ आहे.
जोपर्यंत ही आत्मनिवेदन भक्ती साधत नाही, प्राप्त होत नाही, तोपर्यंत जन्म मरणाच्या चक्रातून सुटका होऊ शकत नाही. स्वामीजी सांगतात, माझे बोलणे अगदी खरे आहे, अनुभवाला धरून आहे, ते कधीच खोटे होणार नाही. अशी ही नवविधा भक्ती आहे, ती तुम्हाला सांगितली. ती आचरणात आणली असता सायुज्य मुक्ती मिळते. एकदा सायुज्य मुक्ती प्राप्त झाली की तिन्ही लोकांचा शेवट जरी झाला, त्रैलोक्याचा नाश जरी झाला, तरी ती जशीच्या तशी कायम राहते, तिचा नाश होत नाही. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता अशा एकंदर चार मुक्ती आहेत. त्यापैकी पहिल्या तीन मुक्तींमध्ये परिवर्तन होते, बदल होते आणि ज्याचं परिवर्तन होत असतं, ज्याच्यात बदल होत असतो, त्याचा नाश होत असतो, हा नियम आहे. त्यामुळे पहिल्या तीन मुक्तीमध्ये परिवर्तन होते म्हणून त्यांचा नाश होतो, पण सायुज्य मुक्तीमध्ये कधीच परिवर्तन होत नाही म्हणून ती अविनाशी आहे. वेद आणि शास्त्रे यांनी चार मुक्तींचे वर्णन केले आहे. त्यापैकी तीन नश्वर आहेत, अशाश्वत आहेत, पण चौथी मात्र शाश्वत आहे. वर सांगितल्याप्रमाणे सलोकता ही पहिली मुक्ती, समीपता ही दुसरी मुक्ती असून स्वरूपता ही तिसरी मुक्ती आहे, तर सायुज्यता ही अंतिम म्हणजे शेवटची चौथी मुक्ती आहे. भगवंताच्या भजनाने या चारही मुक्ती साधकाला प्राप्त होतात. या चारही मुक्तींचे वर्णन पुढच्या समासात केले जाणार आहे. दशक म्हणजे दहाचा समूह आपण सुरुवातीलाच पाहिलं. हा जो चौथा दशक आहे त्याचं नाव आहे नवविधा भक्ती आणि एक एक भक्तीसाठी एक एक समास आपण त्याचा अभ्यास केला. मग दहावा समास कुठला आहे तेच आत्ता आपण ऐकलं. दहावा समास जो आहे त्यामध्ये समर्थ आपल्याला चारही मुक्तींचे वर्णन करून सांगणार आहेत. ते आपण सर्व श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौथ्या दशकातील नववा समास आत्मनिवेदन भक्ती पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.